लासलगाव लोकमत नाशिक मोस्ट पाॅवरफुल वूमन नामांकित पुरस्कार. अवघ्या महाराष्ट्रात अनाथांची व वृद्धांची माय ही उपाधी पिंपळगाव नजीक लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धांची माय सौ संगीतामाई दिलीप गुंजाळ यांना सुप्रसिद्ध अभिनेत्री आसावरी जोशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पूर्णब्रह्मा या महाराष्ट्रीयन रेस्टॉरंटच्या संस्थापिका बँगलोर जयंती कठाळे आणि नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कृतिशील कर्तृत्वाने कार्य करून शेकडो अनाथांच्या जीवनात सुखी संसाराची हिरवळ निर्माण करणाऱ्या हरिभक्त पारायण, कीर्तनकार आणि प्रवचनकार सौ संगीतामाई दिलीप गुंजाळ यांना हा मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याबद्दल सर्व स्तरातून मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करण्यात आले. लासलगाव येथील लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार शेखरभाऊ देसाई यांनी अनाथांची व वृद्धांची सेवा संगीतामाई करतात म्हणून निवड केली. माईचे आजपर्यंतचे कार्य अनाथ मुलींचे विवाह लावून संसार थाटून दिले, तर अनाथ मुलांचे विवाह लावून संसार थाटून दिले आहे. अनाथांची सेवा, बेवारस वृद्धांची सेवा व गोसेवेचे फळ किंवा पावती शाबासकीची थाप लोकमत मीडिया ग्रुपच्या वतीने पुरस्कार रूपाने माईंना देण्यात आला.
स्वयंपाक तज्ज्ञ जयंती कठाळे या पूर्ण ब्रह्मच्या व्यवस्थापकीय संचालिका असून हा मनस्विनी फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचा प्रकल्प आहे. जगभरात मराठी खाद्यपदार्थांची गुणवत्तापूर्वक उपहारगृहे उभारणे आणि मराठी खाद्य संस्कृती दूरवर पोहोचवणे हे या प्रकल्पाचे मुख्य कार्य आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म याचा जयंतीताईंनी. माननीय सुषमाताई वासुदेव देसले पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करते.
More smile. Good. Thank you. Thank you.
संगीताताईंनी जय जनार्दन अनाथ आश्रमाची स्थापना केली. एकशे चार अनाथ मुलींचे आणि साठ अनाथ मुलांचं लग्न लावून दिलं. आजही आश्रमामध्ये अनाथ, अपंग, मुकबधीर मुलांचा त्या सांभाळ करत आहेत आणि मुलींचं माहेर जपास.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.